आमदारांनी मंजूर करून आणलेला 111 कोटी निधीचे काय झाले? निधी फक्त कागदोपत्रीच मंजूर करण्यात आला का? आपल्या शहरातील पुसद विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार इंद्रनील नाईक यांनी राज्य शासनाकडून जवळपास 111 कोटींचा निधी मंजूर करून आणला होता. याचा गाजावाजा करून याबाबत स्वतः आमदार इंद्रनील नाईक यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर माहिती दिली होती. परंतु सदर निधी मंजूर झाल्यानंतर काय झाले, निधी आला किंवा नाही, काम सुरू झाले किंवा नाही याबाबत मात्र कोणतीही माहिती अद्याप देण्यात आली नाही. या निधीमध्ये प्रादेशिक पर्यटन विकास योजना सन 2023-24 अंतर्गत पुसद तालुक्यातील नवीन कामांना प्रशासकीय मान्यता देऊन 3 कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला. वसंतराव नाईक तांडा वस्ती सुधार योजनेअंतर्गत पुसद मतदारसंघात 1 कोटी 81 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला. पुसद शहरातील नागरी स्थानिक स्वराज्य संस्थाच्या परिक्षेत्रात नागरी सेवा व सुविधा पुरविण्यासाठी 15 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला. पुसद विधानसभा मतदारसंघातील विविध अल्पसंख्याक वस्तीच्या कामांसाठी शहराकरिता 1 कोटी व ग्रामीण भागाकरिता 2 कोटी निधी मंजूर करण्यात आला. पुसद शहरात मनोहर नाईक इंडोर स्टेडियम व जलतरण तलाव आणि इतर खेळाच्या सुविधा याकरिता 5 कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला. यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेअंतर्गत तालुक्यातील 2003 वैयक्तिक घरकुल लाभार्थ्यांच्या प्रस्तावास कार्योत्तर मान्यता व प्रति लाभार्थी 1.20 लक्ष रुपये व 4% प्रशासकीय निधी असा एकूण 24,99,74,400 रुपये निधी मंजूर करण्यात आला. यामधून 5 कोटी रुपये निधी वितरित सुद्धा करण्यात आले. पुसद शहरातील रिंग रोडसाठी 48 कोटी 64 लक्ष निधी मंजूर, यापैकी 7 कोटी 50 लक्ष निधी वितरित करण्यात आले. तसेच पुसद येथे आदिवासी विभाग अंतर्गत मुलींच्या वसतिगृहाकरिता 10 कोटी 50 लाख निधी मंजूर करण्यात आला. वर नमूद विविध कामांसाठी आमदार इंद्रनील नाईक यांनी निधी मंजूर करून आणला. यातील काही निधी वितरित सुद्धा करण्यात आल्याचे यात नमूद आहे. परंतु या निधीतून पुसद शहरात कुठे विकास कामे सुरू झाली हे अद्यापही गूढच आहे. आमदार इंद्रनील नाईक यांनी नागरी स्थानिक स्वराज्य संस्था नागरी सेवा व सुविधा पुरविण्यासाठी नगरपालिकेला 15 कोटीचा निधी मंजूर करून आणला, परंतु सदर निधी हा कागदोपत्रीत असल्याची बाब समोर आली आहे. सदर निधी मंजूर झाल्यानंतर याचा पाठपुरावा करण्यात आला का? वितरित करण्यात आलेल्या निधीचे काय झाले? सदर निधीतून विकास कामे सुरू झाली असती तर सर्व कामे योग्य प्रकारे आणि चांगल्या दर्जाची होईल याच्याकडे आमदार साहेब लक्ष देणार का? पुसद शहरात आमदार निधीतून बनविण्यात आलेले रस्ते काही दिवसातच फुटले, परंतु यावर मात्र प्रशासकीय अधिकारी आणि आमदार हे मात्र गप्पच आहे. मग वर मंजूर झालेल्या निधीतून योग्य काम होईल याची ग्वाही मात्र कोणी देणार नाही.
फक्त निधी मंजूर करून आणला आणि जर कामे सुरू झाली तर टक्केवारी घेऊन आपल्या जवळच्या कंत्राटदाराला काम देण्याची प्रक्रिया सुरू होईल. आता बघू पुसद शहरात विकासाला कधी सुरुवात होते. तोपर्यंत फक्त निधी मंजूर झाला म्हणूनच आमदार साहेबांनी स्वतःची पाठ थोपटली आहे.